नमस्कार. आता रमा ही माहीला त्रास देण्यासाठीच इथे आलेली असते. रमा ही मुकादमांच्या घरात येते आणि काही फळं कापून ठेवते. आता सर्वजण बसलेले असतात तेव्हा माही ही तेच कापलेल्या फळांचं ताट उचलते आणि ती खायला लागते. त्यात पपईसुद्धा कापून ठेवलेली असते रमाने मुद्दाम, आणि रमा तिथून निघून जाते. आता सर्वजण बसलेले असतात आणि माही ते फळांचं ताट घेऊन त्यातली पपईच खाते. तेव्हा सीमा बघते आणि सीमा जोरात ओरडते, रमा काय करतेस तू हे? अगं तू पपई खाल्लीस, तू प्रेग्नंट आहेस ना? प्रेग्नंट असलेल्या बाईने पपई खायची नसते, चांगली नसते. आता अक्षयसुद्धा ओरडतो, अगं रमा तुला कळतं की नाही? अगं जरा बघून खाता येत नाही का? तू पपई कशी खाऊ शकतेस? धांदरट कुठची, तुझं एवढं पण लक्ष नसतं का? स्वतःची आणि स्वतःच्या बाळाची तू काळजी घेऊ शकत नाहीस? अगं मला तरी सांगायचं, मी दिली असती फळं कापून. का तू फळं कापून कापलीस? फळं कुणी कापून ठेवली होती? तेव्हा अभि म्हणतो, अरे सकाळी हिनेच फळं कापली होती, हीच पपई वगैरे कापून ठेवत होती. तेव्हा माहीला कळतं की मी असं काहीच नाही केलं आहे, हे सगळं रमाने केलं आहे. म्हणजे रमा घरात आली होती, हे तिने मुद्दाम केलं आहे. तर आता बाहेर रमा उभी असते आणि तीच सगळं ते ऐकते आणि म्हणते, माही आता मी तुला कसा त्रास देते ना तेच बघ. माझा आणि माझ्या बाळाचा हक्क घेतेस काय तू? मी तुला तो हक्क कधीच मिळू देणार नाही. हे घर माझं आहे, या घरातली माणसं माझी आहे, अक्षय माझा आहे आणि माझा जेवढा अधिकार आहे तेवढाच माझ्या बाळाचा यावर सगळ्यांवर अधिकार आहे. मी तुला कोणाचेही अधिकार असे घेऊ देणार नाही. तुला तर मी माझा आणि माझ्या बाळाचा अधिकार अजिबात घेऊ देणार नाही. तुझी गाठ आता माझ्याशी आहे. मी तुला आता कसा त्रास देते ना ते बघतच राहा. तर इकडे सीमा आणि अक्षय माहीला खूप बोलत असतात. अगं रमा तुला कळतं की नाही, तू पपई कशी खाऊ शकतेस? अगं तू प्रेग्नंट आहेस, प्रेग्नंट बाईने पपई खायची नसते, शरीराला ती चांगली नसते. अगं तू का खाल्लीस, एवढं पण तुला कळत नाही का ती पपई आहे ते, आणि एवढं पण तुला माहीत नाही का? अक्षय म्हणतो, तुला काय खायचं काय नाही हे सगळं माहीत असतं, आणि पपई कशी खाल्लीस तू तेवढं तुला कळलं नाही का? तुझं लक्ष कुठे असतं? सगळ्यांसमोर सीमा आणि अक्षय माहीला खूप काही बोलतात. आता माही तिथून निघून जाते. माही मनात म्हणते, ही रमा आली असणार इथे ना, ह्या रमाने मुद्दाम केला आहे मला ओरडा मिळावा म्हणून, सोडणार नाही मी तिला. तर इकडे आता रमा म्हणत असते की माही मी तुला सोडणार नाही, तुझी आता कशी जिरवते ना तेच बघ. तर आता सीमा विचार करत असते की रमाने पपई कशी खाल्ली? रमा एवढं सगळं व्यवस्थित सगळीकडे काटेकोरपणे लक्ष देते आणि असं कसं ती करू शकते? ती पपई कशी खाऊ शकते? नक्की ती प्रेग्नेंट आहे की नाही, असा विचार आता सीमा करते. तर आता इकडे अक्षयसुद्धा तोच विचार करत असतो की ही पपई कशी खाऊ शकते, मला तर सगळं या बाबतीत सांगते आणि स्वतः तिचं लक्ष असतं आणि ती पपई तिने खाल्ली कशी आणि स्वतः कापली. रमा असं करूच शकत नाही, रमा असा हलगर्जीपणा करूच शकत नाही, नक्की ही रमा आहे ना माझी, असा विचार आता अक्षय करत असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.